ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. उल्हासनगर ठाणे येथील इंडसइंड बँकेचे आजी व माजी अधिकाऱ्यांना बनावट शेअर्स ट्रेडिंग फ्रॉड गुन्ह्यामध्ये सायबर पोलीस ठाणे नवी मुंबई यांच्याकडून अटक करण्यात आली. आरोपींनी आपसात संगनमत करून शेअर्स खरेदी विक्री ट्रेडिंगच्या नावाखाली जास्तीचा फायदा होत असल्याचे ॲपवर दाखवले आणि फिर्यादी यांचा विश्वास संपादन करून व जास्तीचा फायदा मिळवून देतो असे आमिष दाखवून 33 लाख रुपये वेगवेगळ्या अकाउंटवर ऑनलाईन पद्धतीने भरण्यास सांगून फिर्यादी यांनी गुंतवणूक केलेली रक्कम परत न करता त्यांची फसवणूक केली. अटक आरोपींकडून 4 मोबाईल फोन, 8 सिम कार्ड, 7 debit card, 2 chequebook, 3 passbook, 6 रबरी स्टॅम्प मिळून आले. अटक आरोपी हे सायबर फसवणुकीकरता वापरणारे बँक खाते हाताळत असल्याचे तपासात निष्पन्न झाले. त्यांच्यावर 4 सायबर तक्रारीमध्ये सहभाग असल्याचे निष्पन्न झाले. फिर्यादी यांनी फसवणुकीची रक्कम भरलेल्या सर्व बँक खाते गोठवण्याबाबत तात्काळ पत्रव्यवहार करून बँक खात्यामध्ये 15,31,769 रुपये गोठवण्यास सायबर पोलीस ठाण्याला यश आले आहे.
आपल्याला माहीत आहे की आपल्याकडे आता सायबर पोलीस स्टेशन उघडण्यात आलेलं आहे. सायबर पोलीस स्टेशनचे सिनियर PI Gajanan Kadam, police निरीक्षक विशाल पादीर आणि PSI Rohit Bandgar आणि पथकाने इंडसइंड बँकेचे आजी माजी दोन अधिकारी यांना अटक करून शेअर्समध्ये गुंतवणूक करा, जास्त पैसे मिळवून देतो असं KKR app नावाच्या एका ॲपवर आमिष दाखवून लोकांकडून गुंतवणूक घेऊन वेगवेगळे अकाउंट होल्डर्सचे अकाउंट्स, करंट अकाउंट्स उघडून त्या अकाउंट होल्डर्सला आम्ही तुम्हाला पर्सनल लोन मिळवून देतो असं सांगून त्यांचे जे चेकबुक्स आहे, ATM cards आहे, ते स्वतःकडे ठेवून हे जे गुंतवणूक केलेली, जे व्हिक्टिम्सनी गुंतवणूक केलेली रक्कम आहे ती हे दोन अधिकारी आणि त्यांचे सहकारी काढून घ्यायचे. अशा प्रकारचे 4 सायबर कंप्लेंट्स या लोकांवर ऑलरेडी भारतात वेगवेगळ्या ठिकाणी दाखल आहेत आणि दिल्ली सायबर पोलीस स्टेशनचा एक गुन्हा देखील उघडकीस आलेला आहे. या स्पेसिफिक आपल्या ज्या गुन्ह्यामध्ये एक डॉक्टर फिर्यादी आहेत, त्यांचे 33 लाख रुपये त्यांनी गुंतवले होते. त्यापैकी 15,31,000 रुपये जवळपास फ्रीज केलेले आहेत आणि या गुन्ह्याचाही पुढील तपास अजून चालू आहे.